अंडी खायची ती.
खायची एवढी सगळी अंडी खाणार आहेस तू?
आता
असं करतात का पिल्लू?
मग ना मला ती चांगलं खायचं.
तुला नेऊ काय तुझ्या आईकडं? आता तुझ्या आईला सांग स्वच्छ करायला, चल.
नाही.
का?
नाही.
मग तुझ्या आईला आणि तुला पण मारलं पाहिजे बघ.
मग ना तुम्हाला मारलं पाहिजे मग. उठला की मग उठला.
काय उचला मी?
चल तिकडे घरी.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण इथं दुकानामध्ये थांबलेलो आहे. आणि माऊली, तू काय केलं?
काय?
अंड फोडलं का?
हा.
का फोडलं?
आता थोडं.
खोड्या करायच्यात का तुला?
पण मला शांती खायची ती.
खायची एवढी सगळी अंडी खाणार आहेस तू?
आता
असं करतात का पिल्लू?
मग ना मला ती चांगलं खायचं.
तुला नेऊ काय तुझ्या आईकडं? आता तुझ्या आईला सांग स्वच्छ करायला, चल.
नाही.
का?
नाही.
मग तुझ्या आईला आणि तुला पण मारलं पाहिजे बघ.
मग ना तुम्हाला मारलं पाहिजे मग. उठला की मग उठला.
काय उचला? मी नाही स्वच्छ करणार हे बाबा अजिबात.
पडतंय की मग ती.
हा
पडतंय की.
काय ते पुढे येऊ नको आता, ते स्वच्छ करावं लागल सगळं. तू का अंड फोडलं?
आता थोडं.
सॉरी मान.
मी मी पळून जातो.
जा पळून, जा पळून.
तुम्हाला भिवून तुम्हा तुम्ही मला वाटता मी पळून जातो.
फक फक फक, जा पळून, जा पळून तिकडं. आगाव लपून बसलाय का इथं?
हा. आता मी तिला चालतो बापाला तोटवायला.
सॉरी मान.
नाही म्हणत.
तू जा घरी आता, पळ जा घरी. ए
काय?
हसतो काय वरण अजून? जा घरी. खोडपत्रिया, ए ए, ए खोडपत्रिया.
मी त्याला तुमची भांडणं लागली होती.
कवा?
आता तुमची रूम मध्ये भांडणं लागली, मी थांबलो होती आणि लागली माझी रूम मध्ये भांडणं
कुणाबरोबर?
तुमच्या बरोबर.
तुला त्या भुत्या बाबाच्या हवाली बोर्डिंगला टाकायचं का तुला?
दिगला टाकायचं.
दीदीला नाही, तुला टाकायचं आहे.
दिगला टाकायचं.
तू अशा कोड्या करतोय की अंडी ही फोडतो दुकानातली.
दिगला टाकायचं.
बर चल आता तिथे नको थांबू बाळ,
तुम्ही मला मारलंय.
मी मारणारच तुला मग.
मग तुम्ही मला रागवलं की.
बर माऊली, मग आता काय करायचं आता? शाळेमध्ये ट्रॅक्टरवाला गेला, ट्रॅक्टरवाला. शाळेमध्ये जायचं का?
नको, मामाला मारतात.
मग शाळा नको का शिकायला?
नको.
मग नाही शिकायची तर इंजिनियर कसा होणार मग मोठं झाल्यावर?
नाही.
तू मोठं झाल्यावर काय होणार आहे सांग लवकर.
वचन होणार आहे.
दीदीचं बघून आहे का नाही?
हा.
हा. तर मित्रांनो, माऊलीनं दुकानामध्ये अंड फोडलं होतं बघा.
किकलं फोडलं होतं.
होय का?
हा. आणि हा फोड
तसं तसं नाही करायचं. हा
आ- आता केलं होतं.
होय. खेळायची जागा बघा की कुठं आहे आणि खेळायला काय घेतलंय. ए ती किडा असते तर बारीक बारीक मच्छर असते तर कानात जाते. तर ही आईने इथं गवार केलेली आहे, भेंडी थोडी लावलेली आहे. आणि ही पोरग बघा इथं कसं करतंय. ए चल इकडे बघ, हो मच्छर यायला लागलेत, चल लवकर. काय लावलंय ग ते? काय लावलंय?
अं, भेंडीचा.
भेंडीचं लावलंय का? ए भेंडी उचल आता, स्वच्छ कर, स्वच्छ कर, कर स्वच्छ.
भूक.
काय लावलंय?
भेंड्या.
भेंडी लावली काय?
हा, भेंड्या लावल्या त्या.
कसला दिसतोयस? काढ ती, काढ. चला आंघोळ करा आता, शाळेमध्ये जायचंय. तर मित्रांनो, तुम्हाला आरोहीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.